निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडमधील वाहतूक कोंडीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सध्या लक्ष केंद्रित केलंय. ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी येणाऱ्या अडचणीत पोलीस खात्याच्या वास्तूबद्दल अजित पवार यांनी भाषणातच स्टेजवर उपस्थित असलेल्या गृह विभागाच्या अप्पर मुख्य सचिव इक्बाल चहल यांना सुनावलंय. पुणे पोलीस दलाच्या वतीनं विविध योजनांचं उद्घाटन, भूमिपूजन कार्यक्रमाचे शिवाजीनगर येथील पोलीस मुख्यालयावर आयोजन करण्यात आले होते, तेव्हा ते बोलत होते. अजित पवार यांनी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूला असलेल्या बंड गार्डन पोलीस ठाण्याची इमारत हलवण्याबाबतचा आदेश निघालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मी सूचना केल्या आहेत, तरी ते काम अजून झालं नाही. तेव्हा पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना विचारल्यावर त्यांनी सांगितले की माझ्याकडून फाईल वर गेली आहे. वर म्हणजे चहल यांच्याकडे. चहल, मला ते परत सांगायला लावू नका, माझी विनंती आहे. हिंजवडी येथील रस्ता रुंदीकरण करण्याचं काम हाती घेतलंय, तेव्हा लोक म्हणाले तुम्ही इतरांची बांधकाम काढता, पण पुलाच्या पुढे गेल्यावर औंध येथील पोलिसांच्या दोन इमारती अजून तशाच आहेत. कितीतरी दिवस झाले, जरा कामातून वेळ काढा, त्याला मान्यता द्या. त्यामुळे आमच्या पुण्यातील वाहतूक कोंडी काहीशी कमी होईल. आम्ही जी कामं सांगतो ती सार्वजनिक कामे सांगतो, वैयक्तिक कामे सांगत नाही, असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं आहे.
चहलजी, आपण इथं आहात. मी कुठलंही काम असलं तर तुम्हाला माहिती आहे, आम्ही सगळेजण ह्या सरकारमध्ये काम करत असताना किंवा मागेही कधी काम करत असताना वेगवेगळ्या महत्त्वाच्या कामाला मी ताबडतोब निर्णय घेतो आणि त्याच्यातनं कसा मार्ग काढता येईल ते बघतो. मुख्यमंत्र्यांची पण तीच सवय. आता इथं रश्मी शुक्ला बसलेल्या, आमचं कलेक्टर कार्यालय इतके दिवस झालं तिथं बंड गार्डन पोलीस स्टेशन शिफ्ट करा असं देवेंद्रजींनी सांगितलं. देवेंद्रजींनी ताबडतोब रश्मी शुक्लांना सांगितलं, अजून काही ते काम झालं नाही. मी रश्मी शुक्लांना विचारलं, ते म्हणले की माझ्याकडनं वर गेले. वर म्हणजे कुठं? चहलकडं. चहल, मला परत ते सांगायला लावू नका, माझी विनंती आहे. त्या संदर्भामध्ये माझे औंधच्या ठिकाणी आमचा रस्ता रुंद करताना आता आम्ही हिंजवडीला काम करतोय, चाकणला पण मी सकाळी गेलो होतो, तिथं वाहतुकीच्या करता बऱ्याच गोष्टी कराव्या लागत आहेत. मुख्यमंत्र्यांनी पण मध्ये बैठक घेतली, हिंजवडीची पण बैठक घेतली. मी पाठपुरावा करतोय, अधिकारी साथ देत आहेत, पोलीस दल साथ देत आहे आणि त्यामध्ये वाईटपणा घ्यावा लागतोय, एन्क्रोचमेंट काढावी लागते, ती आम्ही काढू. लोक म्हणतात तुम्ही आमचं काढता आणि त्या औंधच्या ठिकाणी पूल क्रॉस केल्यानंतर पोलिसांचे दोन ऑफिसेस आहे, कितीतरी दिवस झाले काढायचं राहिलं. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, प्रस्ताव शुक्लांच्याकडनं चहलकड गेला, जरा आपल्या कामातनं वेळ द्या आणि त्याला मान्यता द्या, म्हणजे माझ्या पुण्याची तिथली वाहतुकीची कोंडी थोडीशी दूर होण्याच्या करता मदत होईल. माझी विनंती आहे, इथनं पुढं आम्ही जे कामं सांगतो ते सार्वजनिक सांगतो. मी नेहमी सांगतो, इथं अमितेश कुमार आहे, इथं चौबे आहेत, रश्मी शुक्ला आहे, कधी राजकीय हस्तक्षेप आम्ही कुणी करत नाही. प्रत्येक ठिकाणी कायदा सुव्यवस्था चांगली राहण्याच्या करता तिथं आम्ही लोकांनी नेहमी नियमाने वागलं पाहिजे ह्याबद्दल दुमत नाही आणि आमचा तोच विचार आहे, त्याच्यामुळं तसंच आम्ही वागतो.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.